नमो बुद्धाय. आज आपण एक अत्यंत मौल्यवान आणि अंतर्मुख करणारा विचार जाणून घेणार आहोत. हा विचार केवळ शब्दात नाही तर जीवनाला नवा मार्ग दाखवणारा आहे. ही गाथा आहे धम्मपदातील गाथा क्रमांक 12 आणि आजचा आपला हा विषय आहे सार आणि असार ओळखणं म्हणजेच मुक्तीचा मार्ग. सार म्हणजे सत्य आणि असार म्हणजे असत्य. जो कोणीही सत्याला सत्य आणि असत्याला असत्य समजतो, ओळखतो, तर तो मुक्तीच्या मार्गावर चालतो. गाथा अशा प्रकारे आहे: सारच्च सारतो यत्वा असारच्च असारतो ते सारंग अधिगच्छन्ति सम्मा संकप्प गोचरा. अशा प्रकारे ही धम्मपदमध्ये गाथा क्रमांक 12 उल्लेखित केली गेलेली आहे. गाथेचा अर्थ अशा प्रकारे आहे, जो सत्याला सत्य मानतो, खऱ्या गोष्टींना खरं समजतो आणि असत्याला असत्य मानतो, खोट्या गोष्टीला खोटं समजतो, नकली गोष्टींना नकली आहेत म्हणून ओळखतो, तो योग्य विचारांमध्ये रमतो आणि त्यालाच खरा सार मिळतो. आणि अशा व्यक्ती योग्य विचारामध्ये रमतो आणि त्यालाच सत्य मिळते, निर्वाण मिळते. या गाथेमध्ये संपूर्ण जीवनाचं सार समावलेलं आहे. आपल्या संपूर्ण जीवनाचं सार ह्या गाथेमध्ये समावलेलं आहे. सारच्च सारतो यत्वा म्हणजे जे खरं आहे, शाश्वत आहे त्याला खरं समजणं. असारच्च असारतो, जे क्षणिक आहे, मोहक आहे पण फसव आहे त्याला असार समजणं, असत्य समजणे. ते सारंग अधिगच्छन्ती म्हणजे अशा व्यक्ती जीवनाचा खरा सार गाठतात. जे लोक खऱ्याला खरं, खोट्याला खोटं समजतात, असे व्यक्ती जीवनाचा खरा सार गाठतात. सम्मा संकप्प गोचरा म्हणजे जे सतत योग्य विचारात, शुद्ध चिंतनात असतात. ही गाथा आपल्याला काय शिकवते? ह्या गाथेमधून आपल्याला काय शिकायला मिळते? जीवनात खऱ्या आणि खोट्या गोष्टींमध्ये फरक ओळखा. आपल्या जीवनामध्ये खरं काय आहे आणि खोट्या गोष्टी कोणत्या आहेत त्याच्यामध्ये फरक ओळखता आला पाहिजे. बऱ्याचशा लोकांना खरं खोटं सगळं समजते, परंतु लोक खोट्यालाच खरं समजून आपलं जीवन व्यतीत करतात. तर आपल्याला खरंला खरं, सत्याला सत्य आणि असत्याला असत्य ओळखता आलं पाहिजे. मोहाच्या फसव्या गुंतात न अडकता सत्याच्या मार्गावर चालायला पाहिजे. योग्य विचारांनी आपल्याला आपलं जीवन घडवता आलं पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला ह्या गाथेमधून हे सगळं शिकायला मिळते आणि आपण स्वतःमध्ये एवढं सगळं परिवर्तन सुद्धा करू शकतो. एका गावात दोन भाऊ होते. एक गरीब पण विचारशील दुसरा श्रीमंत पण भोगात बुडालेला. गरीब भाऊ शांतीत राहायचा, शांततेमध्ये राहायचा जो गरीब होता, कारण त्याचं लक्ष होतं ज्ञान, शील आणि सेवा. प्रज्ञा, शील आणि सेवाकडे त्याच्या पूर्ण लक्ष त्यांनी केंद्रित केलेलं होतं, म्हणून तो शांतीत राहायचा. आणि जो श्रीमंत भाऊ होता तो मात्र सतत चिंतेत, स्पर्धेत आणि रागाच्या आहारामध्ये बुडालेला होता. एकदा ते दोघं बुद्धांच्या प्रवचनाला गेले. दोघेही भाऊ एकदा बुद्धांच्या प्रवचन ऐकण्यासाठी गेले. बुद्धांनी त्यांना विचारलं, तुम्हाला खरा आनंद कुठे मिळतो? बुद्धांनी दोघांनाही प्रश्न केला की तुम्हाला खरा आनंद कुठे मिळतो? गरीब भावाने सांगितलं, मन शांत असतं तेव्हाच मी खरा श्रीमंत वाटतो. ज्या क्षणी माझं मन शांत असलं तेव्हाच मला असं वाटतं की मी खरा श्रीमंत आहे. बुद्ध हसले आणि म्हणाले, हा माणूस सत्य ओळखतो. बुद्धांनी सगळ्यांना सांगितलं की हा माणूस सत्य ओळखतो. आजचं जीवन झपाट्याने बदलतंय. आजचं जो जीवन आहे तो झपाट्याने बदलत जात आहे. मोबाईल, सोशल मीडिया, पैसा, प्रसिद्धी ह्याच्या मागे लोक धावत आहेत. हे सगळं काही मोहक आहे पण असत्य आहे. हे सगळं मोहक आहे परंतु असत्य आहे. ह्याच्यामध्ये काहीही सत्यता नाही. हे सगळं आपलं मन खेचून घेऊन जातं, पण ह्या सगळ्या गोष्टींमुळे आपल्याला समाधान भेटत नाही. उलट आपलं मन विचलित होत राहते. समाधान तर भेटत नाहीच, पर याच्या विरुद्ध ध्यान, शील, संयम, दया आणि कृतज्ञता हे फार आकर्षक वाटत नाही सुरुवातीला, पण यामुळे खरा आनंद मिळतो. आपल्याला सोशल मीडियाच्या नादामध्ये आपण पडून काय करतो तर जे लोकांची झकमक आहे ते सगळं बघत राहतो. आपल्याला आकर्षक वाटते वाटल्यास त्या जागी ध्यान, शील, संयम, दया, कृतज्ञता हे आपल्याला अतिशय आकर्षित वाटत नाही, बोरिंग वाटतात. परंतु हे सुरुवातीला आपल्याला आकर्षित वाटत नाही, पण यामुळेच आपल्याला खरा आनंद मिळतो. तुम्ही कितीही काहीही करा, दुसऱ्या कोणत्याही गोष्टींमुळे तुम्हाला तात्काळ थोड्या वेळासाठी आनंद मिळेल, परंतु नंतर तुमचं मन विचलितच होणार आहे. परंतु जर तुम्ही ध्यान, शील, संयम, दया आणि कृतज्ञता यांचं पालन केलं तर तुम्हाला खरा आनंद मिळतो. बुद्ध सांगतात, जीवनात सारासार बुद्धी ठेवा. बुद्ध म्हणतात की आपल्या जीवनामध्ये सत्याची बुद्धी ठेवा. जे क्षणिक आहे त्यात अडकू नका. जे नष्ट होणार आहे, क्षणभंगूर आहे, त्याच्यामध्ये अडकून जाऊ नका. जे अमूल्य आहे त्याच्यावर प्रेम करा. ज्या गोष्टी व्हॅल्युएबल आहेत, अमूल्य आहेत, त्यांच्यावर प्रेम करा. कारण जीवनात सगळं काही क्षणभंगूर आहे. ज्या गोष्टी क्षणभंगूर नाहीत, जे अमूल्य आहेत, त्यांची व्हॅल्यू करा, त्यांच्यावर प्रेम करा. आता आपण एक छोट्याशा गोष्टीद्वारे हे समजून घेऊया. एका राजाला एक पुत्र झाला, त्याचे नाव ठेवले राघव. पुत्र झाला आणि त्याचे नाव ठेवण्यात आले राघव. राजा त्याला लहानपणापासूनच राजसुख, ऐशो आराम, भोगसुख शिकवत राहिला. जसा राजाने आपलं आयुष्य काढलं राजसुख घेण्यामध्ये, ऐशो आरामात आणि भोगसुख करण्यामध्ये, तसंच त्यांनी आपल्या मुलाला सुद्धा शिकवलं. परंतु राजकुमार शांत नव्हता. राजकुमार राघव जो होता तो शांत नव्हता. तो विचार करायचा हे खरे सुख आहे का, आणि तो शांत नव्हता. तो विचार करायचा की जे मी करत आहो ह्याच्यामध्ये खरे सुख आहे का. एक दिवस राजकुमार जंगलात गेला. त्याला एक वृद्ध साधू भेटले. जेव्हा तो जंगलात गेला तर जंगलामध्ये त्याला एक वृद्ध साधू भेटले. ते ध्यानस्थ होते आणि समाधानी होते. जेव्हा त्या राजकुमाराने त्या साधूला बघितलं तर त्यांनी बघितलं की हे ध्यान करत आहेत आणि समाधानी आहेत. राजकुमार म्हणाला, तुमच्याकडे काहीही नाही तरी तुम्ही इतके शांत कसे आहात? राजकुमार त्या साधूला प्रश्न विचारतो की तुमच्याकडे तर काहीच नाही तरी सुद्धा तुम्ही इतके समाधानी कसे आहात, इतके शांत कसे आहात? साधू म्हणाले, मी सत्य ओळखलं आहे. सत्य काय आहे, सार काय आहे हे मी ओळखलं आहे. जे काही क्षणिक आहे, क्षणभंगूर आहे, त्याला मी सोडलं आहे आणि जे चिरंतन आहे, शांती समाधी, त्याला मी स्वीकारलं आहे. जे क्षणभंगूर आहे त्याला तर मी सोडलं आणि जे चिरंतन आहे, खूप काळपर्यंत टिकणार आहे, शांती समाधी, त्याला मी स्वीकारलंय. राजकुमाराने राजकारभार सोडून साधूसोबत राहणं निवडलं. राजकुमाराला ही गोष्ट पसंत पडली. त्यांनी आपलं सगळं राजकारभार सोडलं आणि तो साधूसोबत राहायला आला. ही गोष्ट आपल्याला काय शिकवते? तर ही गोष्ट आपल्याला शिकवते, संपत्तीपेक्षा शांती मोठी आहे. तुमच्याकडे कितीही करोडोची संपत्ती असेल, महलामध्ये तुम्ही राहत असाल, महाग महागड्या गाड्या असतील, सगळं काही असेल, खूप संपत्ती असेल, परंतु तुमच्याकडे शांतीच नसेल तर त्या संपत्तीची व्हॅल्यू शून्य आहे. संपत्तीपेक्षा शांती मोठी आहे आणि अहंकारापेक्षा करुणा श्रेष्ठ आहे. एवढं सगळं पैसा राहून, श्रीमंती राहून माणसाला त्या सगळ्या गोष्टींचा अहंकार असतो आणि त्या अहंकारामुळेच त्याचं पतन होत जाते. तर ह्या अहंकारापेक्षा करुणा श्रेष्ठ आहे आणि मोहापेक्षा मुक्ती मोठी आहे. माणसाकडे जेवढीही संपत्ती असेल तर त्याला वाटत राहते की आणखी वाढायला पाहिजे, माझ्याकडे आणखी पैसा यायला पाहिजे, असं त्याला वाटतच राहते. वस्तू मिळाली तर त्याला असं वाटते की मला आणखी दुसरी वस्तू भेटायला पाहिजे. त्याच्या गरजा कधीही संपत नाही. म्हणून मोहापेक्षा मुक्ती मोठी आहे. बुद्धांनी अनेक ठिकाणी आपल्याला हेच सांगितलं आहे, असत्य गोष्टी, असार गोष्टी तुम्हाला वेड लावतील, तुम्हाला पागल बनवतील, पण त्यात शाश्वत काहीच नाही. बुद्ध सांगायचे, रूप नाश होणारे आहे. रूप जे आहे आपलं ते वयानुसार नाश होतं. आपण आज जसे दिसत आहोत तसेच आपण उद्या दिसणार नाही आहोत. वयोवृद्ध अवस्था आपल्याला येते आणि आपलं संपूर्ण शरीर, आपलं जे रूप आहे, ज्या रूपावर आपण अहंकार करतो तो रूप सुद्धा एक ना एक दिवस नष्ट पावते. आपले शब्द क्षणिक आहेत. गंध, रस, स्पर्श क्षणाभरचा सुखभास आहे, पण जर तुम्ही यांच्या मागे धावत असाल तर दुःख अपरिहार्य आहे. जर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींच्या मागे धावत असाल तर तुमच्या जीवनामध्ये दुःख येणारच आहे. जो व्यक्ती आपलं मन शांत ठेवतो, मोहावर मात करतो, योग्य विचार करतो, तोच सम्मा संकल्पमध्ये राहतो. बुद्धांनी आर्य अष्टांगिक मार्ग दिलेले आहे. त्या 8 मार्गामध्ये सम्मा संकल्प सुद्धा येते आणि तोच खऱ्या साराला पोहोचतो. जो सम्मा संकल्प म्हणजे सम्यक संकल्प करतो तोच खरा सत्याला, खऱ्या निर्वाणाच्या मार्गाला आणि मुक्तीच्या मार्गापर्यंत पोहोचतो. सम्मा संकल्प म्हणजे काय? तर सम्मा संकल्प म्हणजे योग्य विचार. बुद्धांनी 8 घटकांचा म्हणजेच आर्य अष्टांगिक मार्ग दिला. त्यात एक महत्त्वाचं अंग आहे सम्मा संकल्प. हे म्हणजे अहिंसा, लोभाचा त्याग, करुणा, आत्मचिंतन, सत्याचा विचार, हे सगळे करणे. तर ह्यासाठी रोज सकाळी आपल्याला उठल्याबरोबर 10 मिनिट कमीत कमी शांत बसून स्वतःलाच प्रश्न विचारायला पाहिजे. मी काल लोकांसोबत कसा वागलो? माझ्या वागणूक, माझे विचार कुणाला त्रास तर दिला नाही ना? माझ्या विचारांमुळे मी कुणाला त्रास तर दिला नाही ना? मी स्वतःबद्दल नकारात्मक का बोलतो? जर आपण स्वतःबद्दल नकारात्मक बोलत असणार तर स्वतःसोबतच विचार करायला पाहिजे, प्रश्न करायला पाहिजे की मी स्वतःबद्दल नकारात्मक का बोलतो? हे चिंतन तुम्हाला असत्यामधून काढून सत्याकडे घेऊन जाईल. जर तुम्ही रोज ह्या गोष्टींचे चिंतन कराल तर हे चिंतन तुम्हाला असाराकडून साराकडे घेऊन जाणार. तर अशा प्रकारे ही गाथा आहे. ही गाथा तुम्हाला काय शिकवते? खोट्या गोष्टींना खऱ्यासारखं मानू नका. आपल्याला काय शिकवते? ज्या खोट्या गोष्टी आहेत त्यांना खोटंच माना, खोट्या गोष्टींना खऱ्यासारखं मानू नका. मोह, लोभ, क्रोध हे सगळं क्षणिक असार आहेत, असत्य आहे. शील, स्नेह आणि ध्यान हे चिरंतन सार आहे, हे सत्य आहे. जीवनात रोज काही वेळ योग्य विचार म्हणजेच सम्मा संकल्पसाठी ठेवा. आजपासून हे 3 संकल्प तुम्ही घ्या आपल्या जीवनामध्ये. आजपासूनच हे 3 संकल्प घ्या. पहिला आहे, रोज मी 5 ते 10 मिनिट शांत बसून विचार करणार की माझ्यामुळे कुणाला इजा तर पोहोचली नाही, मी काही वाईट तर करत नाही आहे ना, ह्या सगळ्या गोष्टींचा. दुसरा, मोहक पण असत्य गोष्टींपासून सावध राहणार. ज्या गोष्टी मोहक आहेत पण असत्य आहेत त्यांच्यापासून मी सावध राहणार. तिसरा, दया, क्षमा आणि समता यांचा मार्ग मी स्वीकारणार. जो ही दया, क्षमा आणि समताचा मार्ग आहे मी तो मार्ग स्वीकारणार. अशा प्रकारे तुम्ही आजपासूनच हे 3 संकल्प घ्या आणि अशा प्रकारे जे सत्य आहे त्याला सत्य आणि जे असत्य आहे त्याला असत्य आहे म्हणून ओळखून आपलं जीवन जगायला सुरुवात करा. साधू साधू साधू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जास्तीत जास्त शेअर, त्याचबरोबर कमेंट करून तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमो बुद्धाय.